चला, भागाकाराचे 7 उदाहरणं आपण दिलेली आहेत इथं. ही 7 उदाहरणं जर आपल्याला व्यवस्थित कळली तर आपल्याला गणितात भागाकार हा कधीच अवघड जाणार नाही किंवा यातलं प्रत्येक भागाकाराचं गणित आपल्याला येणार आहे. एकही गणित आपलं चुकणार नाही. अशा पद्धतीचं ही 7 प्रकारची गणितं आपण इथं घेणार आहोत. पहिला प्रकार बघूया आपण. हा आहे बेचा पाडा आपण इथं म्हणणार आहोत, बरोबर?
हो.
बे दुने 4 असं केलं, चारामधून 4 घालवले, खाली 0 आले, निशेष भाग गेलेला आहे, बाकी 0.
4.
इथंपर्यंत कळलं?
हो.
हा भागाकार सगळ्यात सोपा. ठीक आहे, पुढचा बघूया आपण. पुढचा भागाकार आहे 2 अंकी संख्येचा दाखवला इथं. इथं 3 5 15, 15 आहे का बघितलं आपण पाड्यामध्ये?
15.
पाड्यात 15 आहे, 3च्या पाड्यात 15 आहे, म्हणून 5चा भाग लावला, खाली निशेष भाग गेला, बाकी आली 0.
आहे. आहे.
बरोबर आहे?
हो.
हे पण भाग कळला का आपल्याला?
हो.
हे 2 प्रकार झाले, हे आपल्याला येत. आता हा आहे तिसरा प्रकार. तिसरा काय प्रकार आहे तो पण आपल्याला सोपा, अजिबात घाबरायचं कारण नाही. बघा काय केलेलं आहे, 19 भागिले 2. काय केलं, 2चा पाढा 19 पर्यंत म्हणला.
3.
19 आहेत का बेच्या पाड्यामध्ये?
नाही.
नाही. मग आता काय करायचं? मग आपण 19 नाही म्हटल्यावर 19च्या जवळ कोण आहे ते बघायचं. 19च्या जवळ कोण आहे? जवळची मोठी संख्या घ्यायची. 2च्या पाड्यातली 19च्या जवळची संख्या कोण आहे?
18.
मग आपण ती घेतली, बेनवे 18, खाली राहिला 1.
1.
इथं तुमच्या मनात आता प्रश्न निर्माण होणार की अरेच्या, जर 18च्या ऐवजी 16 घेतलं, 10 घेतलं तर काय बिघडलं? मग बिघडतंय कुठं? याच्यासाठी क्लुप्ती काय आहे?
क्लुप्ती.
क्लुप्ती आहे. ही क्लुप्ती खूप सोपी आहे. ही क्लुप्ती मी हे सगळे भाग शिकवून झाल्यानंतर सांगणार आहे. त्यालाच म्हणायचं ताळा. काय म्हणायचं?
ताळा.
ताळा. हा जर ताळा जुळला तरच भागाकार आपला बरोबर आला असं समजायचं. इथं बघा, नियम कायम हा लक्षात ठेवायचा भागाकाराचा. याच्या जवळची सगळ्यात मोठी जी पाढ्यात आलेली संख्या आहे तीच घ्यायची, मग गणित कधीही चुकणार नाही.
नाही.
बेनवे 18, 16चा भाग लावला का आपण?
नाही.
नाही, कारण 16 पेक्षा मोठा 18 ही मोठी संख्या इथं आलेली आहे, म्हणून बेनवे 18.
आहे.
आणि बाकी किती राहिली?
1.
बाकी किती राहिली?
1.
3 भाग आपल्याला सोपे जाणार आहेत. 3 भाग सोपे जाणार आहेत. चौथा भाग बघूया.
चौथ्या भागात काय करायचंय? एक नवीन भाग शिकायचा, एक नवीन नियम शिकायचा. काय नियम आहे? वरती समोर जे दोन अंक दिसतात, पहिला अंक बघितला, दुसरा अंक बघितला, तिसरा अंक बघितला, बरोबर? पहिला अंक मी इथं बघितला, हा काय कोण आहे?
2.
एक. काय आहे?
1.
एक. चारच्या पाड्यात एक आहे का?
नाही.
नाही. एक. एक नाही.
नाही.
मग लगेच शेजारी बघायचं, शेजारी कोण बसलाय?
6.
6 बसलाय. मग ही तयार झालेली संख्या कुठली? ही दोन अंकी?
16.
Very good. कुठली संख्या आहे?
16.
16. मग ही 16 संख्या आहे का रे चारच्या पाड्यात?
हो.
आहे. मग कुठली घेऊया आपण? 4 चौक 16.
16.
खाली किती राहिले?
0.
0. आता नियम शिकायचा आहे. आता नियम फार महत्वाचा नियम आहे.
नियम शिकाय.
वरून कुठलीही संख्या खाली घेणार त्यावेळी तिला नेहमी भाग घालवायचा, बिन भाग घालवता सोडायचं नाही.
नाही.
कोणतीही संख्या तुम्ही घ्या, 0 घ्या, 1 घ्या, 5 घ्या, 8 घ्या, कोणतीही संख्या घेतली वरून खाली आली की भाग हा गेलाच पाहिजे. मग तुम्ही म्हणाल अरेच्छा, ही संख्या या संख्येपेक्षा लहान असेल तर काय करायचं? काय करायचं?
शून्याचा भाग.
अरे वा, व्हेरी गुड. तर काय करायचं त्या ठिकाणी? शून्याचा भाग लावायचा, पण भाग लावल्याशिवाय सोडायचं बघा, आधी आपण मोठी संख्या आली आहे नेमकी ती बघूया, मग शून्याचा भाग कसा लावायचा.
शून्याचा भाग नाही.
4 चौक 16, खाली राहिले वरून घेतला 6 4च्या पाड्यात आहे का?
16. 0. 6.
नाहीये. बघा आहे का 4च्या पाड्यात?
नाही.
नाही. मग कुठला लावणार आपण? 6च्या जवळची कुठली संख्या आहे?
4.
Very good. मग कुठली लावूया? 4 1 4.
1 4.
खाली किती राहिले?
2.
हा पण फार अवघड आहे का?
नाही.
नाही. पण थोडासा विचार करायला लावणारं पुढचं गणित आपलं आहे हे. बघूया आपण काय गणित आहे. बघा इथं आहे 4, 5च्या पाड्यात आहेत का 4?
नाही.
नाही. 5च्या पाड्यात 4 काय करू मग मी आता?
नाही.
आता काय करू? शेजारी कोण बसलंय बघते. कोण बसलंय रे शेजारी?
0.
कुठली संख्या तयार झाली ही दोन अंकी?
40.
40. Very good. मग आता 40 आहे का बघूया 5च्या पाड्यात?
आहे.
आहे. किती नंबरला आहे?
8.
8. मग 5 8 40 मधून 40 गेले, खाली राहिले 0.
40. 0.
आता मी इथं थांबू का?
नाही.
नाही थांबायचं. मॅडमनी मागे एक नियम सांगितला. काय नियम सांगितला? वरती कुठलीही संख्या सोडायची नाही.
नाही.
वरची संख्या खाली घ्यायची आणि त्या प्रत्येक संख्येला भाग लावायचाच लावायचाच. ओके, शून्य घेतला वरून खाली. ह्या 40 मध्ये हा एक शून्य राहिलेला होता, बरोबर आहे का? आठवतंय का?
हो.
हा काय केला?
खाली घेतला.
खाली घेतला. मग 5च्या पाड्यात शून्य आहे का?
नाही.
नाही. मग आपण कशाचा भाग लावणार?
शून्यचा.
5 0 खाली राहिले.
शून्य. शून्य.
इथं अजून एक क्लुप्ती सांगते मी तुम्हाला. काय सांगते?
क्लुप्ती.
क्लुप्ती. लय असं करत बसण्यापेक्षा नेहमी एक शून्य शिल्लक राहिला तोच उचलायचा आणि वरती नेऊन ठेवायचा. आता इथं शून्य राहणार आहे तो पक्क डोक्यात ठेवायचा. तो शून्य राहिलाय म्हणजे त्याला काय आता भाग जात नसतोय, मग आपण हाच उचलायचा आणि वरती नेऊन ठेवायचा.
ठेवायचा.
पटकन गणित होण्यासाठी हे उत्तर आहे. ओके, काय अडचण?
नाही.
चला पुढे घेऊया. आता पुढचा बघूया. 525 भागिले 5. 525 भागिले इथं मगाच पुन्हा नियम वापरला जाणार आहे.
5.
बघा बरं, आता मला सांगा 5 आहेत का 5च्या पाड्यात?
हो.
हे कळतंय. 5 1 खाली राहिले.
5. शून्य.
आता काय करू?
2 घ्यायचा आणि खाली लिहायचा.
व्हेरी गुड. वरून घेतला 2 आहे का रे 5च्या पाड्यात?
खाली 2. नाही.
मग आता मी लगेच वरनं 5 घेऊ का रे?
नाही.
नाही घ्यायचा. Very good. मगाशी कुठला नियम सांगितला मी?
शून्य.
कोणतीही एक संख्या वरनं खाली घ्यायची, तिला पहिल्यांदा शून्याचा भाग लावायचा, नंतर दुसरी संख्या घ्यायची, त्याशिवाय दुसरी संख्या घ्यायची हा नियम इथं लागू होतो.
नाही.
वरनं 2 घेतले, लगेच शून्याचा भाग लावला, 5 0 0, दोनातनं 0 गेले, खाली राहिले 2.
2.
आणि नंतर वरनं घेतला पुन्हा 5, खाली झाले 25.
5. 25.
आणि आता 5च्या पाड्यात 25 आहे का?
हो.
किती नंबरला आहे?
5.
5 5 खाली राहिले.
25. 0.
पहा कुठला नियम सांगितला तुम्हीच मला सांगायचं. अर्णव कोणता नियम सांगितला?
शून्याचा.
शून्याचा. पण काय केलं मी इथं?
शून्याचा भाग लावला.
भाग शून्याचा लावला.
लावला.
आता जर मी इथं डायरेक्ट 25 घेतला असता आणि 5 5 25 केला असता तर इथं उत्तर काय आलं असतं रे? शून्याचा भाग लावला नसता तर इथं उत्तर काय आलं असतं?
15.
15. मग 105 आणि 15 उत्तर कुठलं बरोबर आहे?
105.
105. कसं बरोबर आहे ते ताळा शिकवणार आहे मी तुम्हाला, तेव्हा कळेल ते. ठीक, शेवटी ताळा, सगळ्यात शेवटी ताळा. या सगळ्या गणितांच्या खाली मी तुम्हाला ताळा लिहून दाखवणार चला पुढचा आणि शेवटची क्लुप्ती मी तुम्हाला शेवटचं उदाहरण सांगते.
आहे.
काय बघा हे भागिले
9. 996.
बघा 9 एके खाली राहिले काय अडचण आहे इथपर्यंत?
9. 0. 9.
वरून कोण घेतला?
9.
9. पुन्हा 9 एके 9, खाली राहिला 0.
9. 0.
वरून घेतले
6.
6. घेऊन थांबायचं का?
नाही.
बऱ्याच वेळा असं होतं की मुलांना वाटतं की हे 6 आता बाकी राहिलेले आहेत आणि इथं आपण चुकतो, इथं आपण चुकतो.
चुकतो.
जर या 6ला भाग लावला नाही तर या उत्तरातलं हा शेवटचा अंक आपला जाणार आहे आणि उत्तर येणार आहे 11. पर्यायामध्ये 11 सुद्धा असू शकतं. आपल्याला फसवायसाठीच स्कॉलरशिप निघाली, बरोबर आहे? फसवणारी असते ती कोण असते? स्कॉलरशिप असते, है ना? मग आता जर आपण हे 0 इथं दिलंच नाही, मग 11 उत्तर आलं. शिष्यवृत्तीच्या परीक्षेमध्ये जर 11 उत्तर पर्यायात असेल, आपण लगेच गडबडीने गोल करणार. पण त्यासाठी लक्षात ठेवायचं, वरून घेतलेला प्रत्येक अंक आणि त्याला लावलेला भाग हा कंपल्सरी आहे. कंपल्सरी म्हणजे तो लावायचाच लावायचा.
आहे. च.
बघा 9 0, कारण हा 6 9च्या पाड्यात का लावला मी शून्यचा भाग?
नाही.
इथं 9 असता तर मी 9 1 9 पुन्हा केलं असतं, बरोबर? पण इथं काय आहे?
6.
6. बाकी आली आहे का 6 ही? बाकी कधी येते रे? बाकी कधी येते मला सांगा. भागाकारातली बाकी म्हणजे काय?
राहिलेले.
बरोबर आहे, राहिलेली संख्या म्हणजेच कशी असते संख्या ती? बघा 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 काय सांगितलंय मी.
वजाबाकी केल्यावर जी राहते ना ती राहिलेली असावी.
शाबाश, व्हेरी गुड. तुझ्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे. Very good. काय सांगितलेलं मगाशी? बाकी म्हणजे ती संख्या की जी वजाबाकी करून शिल्लक राहते ती बाकी. इथं वजाबाकी केली का?
नाही.
नाही केली मी. वरून 6 घेतले, वरून 6 घेतले, पण त्यातनं वजा काही केले नाही.
घेतले. नाही.
त्याच्यामुळं ही जी संख्या आहे तिला अजून मला भाग लावायचा आहे, त्याची वजाबाकी करायची आहे आणि नंतर खाली जे शिल्लक राहणार आहे ती माझी बाकी असणार आहे, बरोबर आहे?
हो.
आता बघा 9 0 0 आणि 6 0 गेले, खाली राहिले 6.
0. 6.
आता हे 0 किती महत्वाचे सांगा. जर मी शून्याचा भागच लावला नसता तर उत्तर किती आलं असतं?
11.
म्हणून 0 महत्वाचं. विचार करायचा, वर्ण घेतलेल्या प्रत्येक संख्येला नेहमी भाग लावायचा. क्लुप्ती सांगते मी तुम्हाला. भागाकारामधली ही क्लुप्ती अत्यंत महत्वाची आहे. भागाकार हे बरोबर आहे का आपलं, ही सांगणारी ही क्लुप्ती. काय क्लुप्ती आहे? हे 4 ते आहे 4. हे आपलं उत्तर आहे. काय आहे? एरवी भागाकार झालं की आपण उत्तर कोण आहे म्हणून सांगतो? वरची संख्या. काय आलं रे उत्तर मुलांनो असं मी विचारते तेव्हा तुम्ही म्हणता की मॅडम 2 आलं उत्तर. काय आलं?
2.
2. पण क्लुप्ती काढताना उत्तर येतं इथली संख्या. किती संख्या? क्लुप्तीचं उत्तर काय आहे? ही संख्या, इथली संख्या जी मध्यभागी इथं बसलेली आहे ही संख्या म्हणजे क्लुप्तीचं उत्तर आहे.
4.
आता भाज्य भाज्य भागाकार आपले झालेले, तरी सुद्धा आता लक्षात ठेवण्यासाठी मी फक्त ही दाखवते, ही संख्या लक्षात ठेवायची. आलं लक्षात? बघा ही 4 संख्या, हे उत्तर आलं पाहिजे. काय उत्तर आलं पाहिजे? 4. करूया याचा आणि याचा गुणाकार अधिक 1, हे उरलेली बाकी. याचा आणि याचा गुणाकार, याचा आणि याचा याच्यात हे मिसळायचं.
गुणाकार.
बघा पहिल्या गणिताचं करूया आपण. 2 गुणिले 2 अधिक 0, 2 गुणिले 2 अधिक 0, किती आलं रे उत्तर?
2 अधिक 0. 4.
बे दुने 4 अधिक 0 किती आलं पहिल्याचं उत्तर?
4.
4.
हो.
काय अडचण आहे?
नाही.
दिसलं इथे 4 उत्तर आलं.
हो.
आता बघूया याचा गुणाकार बेरीज हे, ठीक आहे. 5 गुणिले 3 अधिक बाकी, वरच हे आणि हे, 5 गुणिले
5 3 0.
5 गुणिले 3 अधिक 0, काय आलं उत्तर? 5 त्रिक आलं काय उत्तर?
15. हो.
आलं उत्तर?
हो.
बघा उत्तर किती आलं?
15.
आलं का?
हो.
आता बघा तिसरं गणित करूया आपण.
9 9 गुणिले 2 अधिक 1.
व्हेरी गुड. 9 गुणिले 2 अधिक 1 किती आलं?
गुणिले 2 अधिक 1.
9 दुने 18, 18 आणि 1 आलं काय उत्तर आपलं बरोबर?
19. हो.
म्हणजे आपलं हे गणित बरोबर आहे, हे गणित बरोबर, हे गणित सुद्धा बरोबर.
बरोबर.
चला आता 4 नंबरचं गणित करूया आपण. बघा चला 4 नंबरचं सांगा.
4 गुणिले 4 41 अधिक 2.
व्हेरी गुड. बघा 4 गुणिले 41 अधिक 2, 4 एके 4 चोक
2. 4. 16.
अधिक 2, किती आलं उत्तर रे?
166.
शाबाश, 100.
66.
काय अडचण? चला वेदा पुढचं सांगा आता मला 5 नंबरचं सांगा.
5 गुणिले 80 अधिक 0.
0, 5 गुणिले 80 अधिक 0. बघा 8 पंचे
40.
40 आणि हे 0 इथं ठेवलं, किती आलं उत्तर?
4.
आलं का?
हो.
आलं का बरोबर? म्हणजे हे सुद्धा आपलं बरोबर आहे.
हो.
याला म्हणायचं ताळा. काय म्हणायचं?
ताळा.
अवघड आहे का काही?
नाही.
भागाकाराचं गणित करताना शेवटची हे 3-4 तर आपल्याला येतातच. ही शेवटची 2 गणितं आली की आपल्याला भागाकार आला.
आला.
त्यातल्या त्यात कुठेतरी चुकतंय असं वाटत असेल तर पटकन काय करायचं, हे गणित असं करून बघायचं. याचं उत्तरही बरोबर आलं, ताळा सुद्धा जमला तर गणित चुकणार नाही.
नाही.
भागाकार खूप सोपा आहे, फक्त तो कसा करायचा, तो कसा डोका शांत ठेवून नियम लक्षात ठेवून करायचा, हे जर आपण ठरवलं तर भागाकारात कधीही गुण जाणार नाही.
नाही.
खूप सोपा भागाकार आहे. ठीक आहे, करणार आता पुढची गणित.
हो.
चला मी आता तुम्हाला बरीच गणित सोडवायला देते, तुम्ही बघूया आपण करताय का.
हो.